भटका शोषित समाज संघर्ष सेना अर्थात BS4 संघर्ष गीत सादर करत आहे प्राध्यापक डॉक्टर संजय वामनराव भोळे, सेंदुर्णी, जळगाव. घेऊन हातात हात देऊ एकमेका साथ, करू संघर्ष हा एक न्यारा, हा BS4चा नारा, हा BS4चा नारा. स्वातंत्र्य मिळवून आम्ही काय साध्य केले सांगा, पोट भरण्यासाठी आजही रेशनवर आमच्या रांगा. हे बदलण्यासाठी तुम्ही करा समाज एकत्र सारा, हा BS4चा नारा. शिक्षण झाले आता महाग, सरकारला येत नाही जाग, किती करावा आम्ही संघर्ष, नाही गरिबाला येते थारा. उलटून टाका तुम्ही या श्रीमंतीचा डोलारा, हा BS4चा नारा, हा BS4चा नारा. समाज आमचा आहे भटका, दारिद्र्य आणि गरिबीतून कधी होणार याची सुटका. गरिबांच्या मतावर होते सत्तेची लयलूट, अशा नेत्याला देऊ नका थारा, हा BS4चा नारा. लोकशाहीच्या देशात अन्याय आमच्यावर होतात, जगण्यासाठी हो आम्ही रोज मरत करुणी संघर्ष. शिरडून आम्हाला आज मारतात लोक रोज, कधी थांबणार हा खेळ सारा, हा BS4चा नारा. तुम्हा सांगतो ऐका भावांनो, जागे व्हा तुम्ही सर्वांनो, नाही झाले जर का एक, जर मागून नाही मिळाले घटनेने दिलेले हक्क, हिसकावून घ्या तुम्ही त्याला, हा BS4चा नारा. सत्तेच्या बाजारात घडवाया बदल जोरात, जाऊ सत्तेत सुद्धा आम्ही, द्या एकमेकाला हमी. BS4च्या झेंड्याखाली करा विचार एकच सारा, हा BS4चा नारा. स्वातंत्र्य आणि हक्क घटनेने आम्हाला दिले, अनेकांनी त्यांच्यासाठी बलिदान आपले दिले. भान याचे हो ठेवून द्या हक्कासाठी हो नारा, हा BS4चा नारा. BS4 संघटना आमची आहे, गरज तुम्हा सर्वांची. नाही इथे कुणी हो श्रेष्ठ, बंधुभाव जपा तुम्ही सारा, बंधुभाव जपा तुम्ही सारा, हा BS4चा नारा. फुले शाहू आंबेडकर यांचा पुरोगामी विचार, हा समतेचा विचार BS4चा आहे आधार. हा BS4चा नारा, हा BS4चा नारा. घेऊन हातात हात देऊ एकमेका साथ, करू संघर्ष हा एक न्यारा. हा BS4चा नारा, हा BS4चा नारा, हा BS4चा नारा.